नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाचणीच्या पौष्टिक इडल्या दाखवणार आहे. खूप पौष्टिक असतात आणि भरपूर प्रमाणात नाचणीमध्ये आयर्न असतं. नेहमी आपण तांदळाच्या इडल्या खातो ना, जरा वेगळं काही असं तुम्ही नक्की करून बघा. तर त्यासाठी तुम्ही आधी माझा पूर्ण व्हिडिओ बघा. खूपच पौष्टिक अशा ह्या इडल्या आहे. तर त्यासाठी आता आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता आपण इथे मी ह्या वाटीप्रमाणे 3 वाट्या नाचणी घेणार आहे. नाचणी ही खूप पौष्टिक आणि भरपूर प्रमाणात त्याच्यात आयर्न असतं. तर नेहमीच आपण तांदळाच्या इडल्या खातो, त्याच्यापेक्षा अशा नाचणीच्या इडल्या तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि त्याच वाटीप्रमाणे मी 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहे. तर हे आपल्याला दोन्ही वेगवेगळं भिजवायचं आहे. बघा अशा प्रकारे याच्यात तुम्ही थोडा तांदूळ पण वापरू शकता. आणि 1 चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले आहे. तर ही नाचणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने आणि डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि नाचणीमध्ये तुम्ही गरम पाणी पण वापरू शकता. बघा मी 8 तास अशी नाचणी भिजत घातलेली आहे, कारण तांदळापेक्षा याला भिजवायला वेळ लागतो. आणि जर हिवाळ्यामध्ये तुम्ही याला गरम पाणी पण टाकू शकता नाचणीमध्ये, उडदाच्या डाळीत नाही टाकायचं, कारण ती उडदाची डाळ लवकर भिजते. आणि आता आपण मिक्सरला चांगली बारीक दळून घेऊ. आणि ह्याच पाण्याचा आपल्याला इथे उपयोग करायचा, हे पाणी टाकून द्यायचं नाही आपल्याला, ह्याच पाण्यामध्ये आपल्याला दळायचे आहे. आणि इथे मी एक बाउल घेतला आहे आणि वरती चाळणी घेतलेली आहे. जाड जरा चाळणी घ्यायची, त्याने आपल्याला हे बॅटर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर ज्याचं जे सत्व निघेल ना ते आपल्याला काढायचं आहे यातलं, आणि कोंडा वरती राहणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे चाळणीने, जेणेकरून कोंडा आपला वरती राहील. कोंड्याने अशा रफ आणि चांगल्या लागत नाही ना इडल्या, म्हणून अशा प्रकारे करून घ्या. थोडं करायला अवघड आहे पण खायला खूपच अशा प्रकारे जर केलं तर सुंदर लागतात. बरेच लोक कोंडा पण खातात, पण अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप सुंदर लागतात अशा प्रकारे जर केलं तर. बघा अशा प्रकारे हा कोंडा वरती राहतो ना, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कोंडा जर राहिला याच्यात अशा चरचरीत जरा इडल्या लागतात ना, सॉफ्ट लागत नाही इडल्या, म्हणून कोंडा काढून घ्यायचा. बघा इतका कोंडा माझा निघालेला आहे आणि त्याचं ते एक बाउल सत्व निघालेलं आहे. हा कोंडा आपल्याला फेकून द्यायचा नाही, तुम्ही झाडाला वगैरे याचा उपयोग करू शकता. बघा अशा प्रकारचे पातळ बॅटर झालेले आहे आपल्याला. आणि ह्याच बॅटरमध्ये आपल्याला ही उडदाची डाळ दळून घ्यायची आहे. दुसरं पाणी इथे वापरायचं नाही आपल्याला, कारण हे बॅटर पातळ झालेलं आहे ना. जसं लागेल तसं याच्यात बॅटर टाकून उडदाची डाळ चांगली बारीक दळून घ्या.
बघा अशा प्रकारचे असं घट्ट बॅटर आपल्याला दळून घ्यायचं आहे एकदम बारीक. आणि एका पातेल्यात मी आता हे बॅटर काढून घेणार आहे. दोन्ही मिक्स करायचं आहे आता इथे आपल्याला. हेच बॅटर मिक्सरच्या भांड्याला टाकून आपल्याला मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे. दुसरं पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही. जर घट्ट झालंच तर जे आपलं नाचणी किंवा उडदाच्या डाळीचं पाणी असतं ना त्याचाच उपयोग करायचा, ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. बघा अशा प्रकारचे आपलं बॅटर झालं पाहिजे. खूप जास्त घट्ट पण नाही, खूप जास्त पातळ पण करायचं नाही आहे. याचे डोसे पण खूप सुंदर होतात. आणि एकाच साईडने आपल्याला असं 5 मिनटं कंटिन्यू फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं फर्मेंट होतं. आणि आता इथे मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही मीठ सकाळी पण टाकू शकता इडली करायच्या टायमाला. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या प्रकारे तुम्ही मीठ टाकून घ्या. पीठ भिजवायच्या आधी किंवा नंतर टाकलं तरी चालतं, काही फरक पडत नाही त्याने. आणि आता झाकण लावून जिथं उष्ण जागा आहे ना अशा जागेवर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर मी आता ओव्हनमध्ये ठेवणार आहे, तुम्ही पातेल्याखाली पण झाकून ठेवू शकतात. बघा किती छान फर्मेंट झालं आहे पीठ आपलं. असं छान फुगलं पाहिजे पीठ, त्याच्यामुळे आपल्या इडल्या छान अशा फ्लफी होतात. आणि जर तुमचं बॅटर पातळ झालं तर त्यात तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण उपयोग करू शकता किंवा ज्वारीचं पीठ पण यात टाकू शकता, किंवा तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यात वापरू शकता. आणि जर तुमचं पीठ फर्मेंट झालं नाहीच तर तुम्ही त्याच्यात बेकिंग पावडर किंवा इनोचा पण वापर करू शकता. शक्यतो हिवाळ्यात आपलं पीठ लवकर असं फर्मेंट होत नाही ना, तर त्यावेळेस तुम्ही बेकिंग पावडर किंवा इनोचा वापर करू शकता. आता आपण एका इडली पात्राला इथे इडल्या लावून घेऊ. खूपच असं छान आपलं पीठ फर्मेंट झालं आहे, त्याच्यामुळे इडल्या पण आपल्या खूप सुंदर अशा होणार आहे. आणि तिकडे मी गॅसवर एक गरम इडली पात्र ठेवलेलं आहे गरम करायला. त्याच्यात पाणी उकळून घ्यायचं आधी आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या इडल्या लावून घ्यायच्या आहे. आता आपण सर्व इडल्या याच्यात लावून घेणार आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवणार आहे. 10 मिनटंच लागतात शिजायला, जास्त वेळ लागत नाही. बघा आपल्या आता इडल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊ आणि 5 मिनटं थंड करून नंतर आपल्याला काढायचं आहे. बघा किती सुंदर आपल्या इडल्या निघालेल्या आहे आणि खूप सॉफ्ट पण झालेल्या आहे. अशाच प्रकारे आता या सर्व आपण इडल्या काढून घेऊ एका प्लेटमध्ये. बघा किती सुंदर फुगलेल्या आहे आपल्या इडल्या.
बघा, आपल्या सर्व इडल्या तयार आहे आणि ती मी त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे. तुम्ही याच्याबरोबर पण सांबारबरोबर पण खाऊ शकतात आणि चटणीबरोबर पण खूप छान लागतात. बघा, तुम्हाला मी एक तोडून दाखवते किती सुंदर आपल्या इडल्या किती फ्लफी पण झालेल्या आहे आणि किती सुंदर फुगलेल्या आहे. तरी अशा इडल्या तुम्ही नक्की करून बघा आणि मग आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि कुठली तुम्हाला नवीन रेसिपी हवी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.